अ, श्रीनाथ केसरीचं जे एकदम मोठं भव्य दिव्य असं म्हणजे मोठं मैदान झालेलं होतं, त्यामध्ये तुम्ही दोन नंबरचे मानकरी ठरलेलं होतात.
हा.
तर अ, म्हणजे काय अपेक्षा होती तुम्हाला पहिल्यापासून की दोन नंबर आपला येईल म्हणून?
शंभर.
आपले जे म्हणजे आता जर तुम्ही म्हणजे बैलांनी एवढं नाव केलेलं आहे, तुमचे भरपूर फॅन्स आहेत. मी असं नाही बोलत की फॅन्स नाही, तुमचे भरपूर फॅन्स आहेत, तर त्यांना काय तुम्ही मेसेज द्या?
हा.
अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. अ, जे नुकतंच आता श्रीनाथ केसरीचं फॉर्च्युनरचं मैदान झालेलं होतं, त्यामध्ये जे दोन नंबरचे मानकरी ठरलेले होते थारचे, तर अ, तेही ते वडकीच्या मैदानामध्ये आलेले होते आणि त्यांनी गट पास केलेला आणि त्यांची गाडीची सेमीमध्ये गेलेली आहे. तर जाणून घेऊया की त्या शर्यतीमध्ये पण त्यांचं कसं झालेली होती ती तयारी आणि या शर्यतीमध्ये पण त्यांचं काय नियोजन असणार आहे, हे आपण त्यांच्या मार्फत जाणून घेऊया. तर सर्वात पहिले दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव निरंजन चव्हाण.
निरंजन चव्हाण. अ, बुलढाणा.
हा, सिंदखेड राजा, बुलढाणा.
अ, आपले दोघांचे एकदा नावं सांगा बैलांचे.
बैलांचं याचं नाव आहे रुद्रा आणि तो आहे बैजा वडकीचा.
हम्म.
हा हा
वडकीचा, म्हणजे तो वडकीचा आणि तुमच्या इकडचा कसा म्हणजे असणार आहे येणार आहे? म्हणजे आता तर तुम्ही गटपास केलेला आहे, आता जो सेमीसाठी म्हणजे कसं नियोजन असणार आहे?
हा. सेमीसाठी का आता गटाला चांगली पळाली गाडी तर हा सेमीला पण शंभर टक्के चांगलीच पळाली.
चांगली पळाली, शंभर टक्के चांगली पडेल. अ, श्रीनाथ केसरीचं जे एकदम मोठं भव्य दिव्य असं म्हणजे मोठं मैदान झालेलं होतं, त्यामध्ये तुम्ही दोन नंबरचे मानकरी ठरलेलं होतात.
हा.
तर अ, म्हणजे काय अपेक्षा होती तुम्हाला पहिल्यापासून की दोन नंबर आपला येईल म्हणून?
शंभर टक्के अपेक्षा तर होती ना, अपेक्षा होती.
अपेक्षा होती.
गाडी गुलालात राहिली अपेक्षा होती, पण एवढा जवळचा नंबर होईल याची फक्त हे नव्हतं.
हम्म. हम्म. एवढं म्हणजे हे नव्हतं की बाबा ते बैलांनी साध्य करून दाखवलं.
आम्ही गुलालात समाधानी होतो.
गुलाला समाधानी होता तुम्ही, भले ते गटपास झाला असतं त्यामध्ये पण तुम्ही समाधानी होता, समाधान होता.
हा हा, त्याच्यात समाधान होता आम्हाला.
अ, बैल
एवढ्या एवढी अपेक्षा नव्हती आपल्याला.
हा
बैलाला फक्त गुलाल लागला पाहिजे तेवढीच अपेक्षा होती, पण बैलाला त्याच्या पलीकडे देऊन टाकला.
अपेक्षा होती, पण बैलांनी ते पलीकडे पलीकडे करून दाखवलं. अ, आजचं जे म्हणजे वडकीकरांनी जे नियोजन केलेलं आहे, तर वडकीकरांच्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
हा. अं, नाही, नियोजन चांगलं आहे, पारंपरिक जुनं मैदान आहे, त्याच्यामुळं अन्याय कोणावर नाही होणार.
हम्म.
हम्म.
हा, कारण की जे गेले पस्तीस वर्ष जे त्यांचं जे मैदान होतं, पस्तीस वर्षापासून जे त्यांची परंपरा सुरू आहे, तर त्यानुसार त्या ते पण खूप मोठं असं हिंद केसरीचं मैदान करतात.
हा हा
तर त्यांच्या या मैदानावर तुम्ही आतापर्यंत किती वेळा आलेलात?
हा आपला पहिलाच वेळ आहे चालू सीझनला.
हा पहिला वेळ आहे, या अगोदर म्हणजे नाही आले.
हा, पहिलंच. नाही, या वेळ याच्या पहिले नाही आले.
आणि या अगोदर आपली कोणती शर्यत झालेली होती? श्रीनाथ केसरीची.
sreenath kesari, त्याच्यानंतर अं, बैल सलग चोवीस गुलाला फायनल आहे.
हम्म.
हम्म.
अ,
चोवीस गुलाल, फक्त दोन बैल दोन मैदान मार खाल्लेला बैल, ते बी आमच्या चुकीमुळं खाल्लेलं आहे.
हां हां बैलाची काही चुकी नव्हती.
बैलाची काही चुकी नाही त्याची. हा.
अ, श्रीनाथ केसरीचं एवढं मोठं जे मैदानामध्ये तुम्ही दोन नंबरचे मानकरी झालेलं होतात, त्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा. म्हणजे त्या दिवशी काय झालेलं होतं की मी स्वतः मला हे मी एक माझे जेवढे पण व्ह्युअर्स बघतात त्यांना मी एक सांगेल, मी मैदानामध्ये होतो, मी खूप जणांच्या तेव्हा मुलाखती घेतल्या नव्हत्या. आता जेव्हा मी दादाला भेटलो तर सर्वात पहिले तेच बोललो की दादा, तेव्हा मी तुम्हाला खूप जास्त शोधलेलं होतं त्या मैदानामध्ये, पण अ, डोक्यामध्ये माझं तेच होतं आज भेटतील.
हा.
आणि बरोबर मी त्यांना बोलल्यानुसार, आणि बाबा पण येते तर बाबांना पण मी बोललो की जसं मी तुम्हाला भ- माझ्या डोक्यामध्ये होतं त्यानुसार दादा पण मला भेटलेले आहेत. तर अ, आणि आता आजची जी शर्यत आहे त्या शर्यतीसाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी नक्की आशा करतो की तुम्ही जे आज पण जे गुलालाचे मानकरी ठरणारच म्हणून.
धन्यवाद. शंभर टक्के, शंभर टक्के गाडी.
हां, तर आपले जे म्हणजे आता जर तुम्ही म्हणजे बैलांनी एवढं नाव केलेलं आहे, तुमचे भरपूर फॅन्स आहेत.
हा.
मी असं नाही बोलत की फॅन्स नाही, तुमचे भरपूर फॅन्स आहेत, तर त्यांना काय तुम्ही मेसेज द्याल?
हा. स- त्यांना काय, फक्त हेच बैल सपोर्ट करत जा आमच्या.
सपोर्ट करत जा.
हा, एवढं लांबून येतो आम्ही, तर थोडं समजून घ्या जा फक्त आम्हाला.
हां, समजून घेत जा.
हा, बस, बाकी काही.
बैलांनी म्हणजे खरंच सांगतो, मी मनापासून सांगतो, खूप जास्त नाव केलेलं आहे तुमच्या बैलांनी.
हा, खूप खूप नाव केलं पाहिजे.
तर येणाऱ्या शर्यतीसाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बाबा तुम्हाला पण आणि काका तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
चला, धन्यवाद.
हां, तर अ, खूप चांगली अशी मुलाखत झालेली आहे. तर मुलाखत मी इथे संपवतो. अ, आणि मी एक सांगतो की खूप जास्त मेहनतीचा म्हणजे हा जो दादा आहे त्याच्याशी मुलाखती व्यतिरिक्त मी थोड्या वेळ अगोदर बोलणं केलं तर दादाची पण खूप जास्त मेहनत आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि त्याचा खूप जास्त एक्सपिरियन्स आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये. तर नक्कीच या गाडीला तुम्ही सपोर्ट करत असाल आणि सपोर्ट करा हे हे मी स्वतः सांगेल तुम्हाला. तर मुलाखत मी इथे संपवतो. Bye, wish you well, bye.